हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खरोसाची एक भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे पाहू शकता, आजच्या व्हिडिओमध्ये मी खरोसाच्या वड्या कशा बनवायच्या हे शिकवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि खूपच टेस्टी लागतात. तर जास्त वेळ न करता चला तर सुरुवात करूयात. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे तुम्हाला तुमच्या दूधवाल्याकडून इझिली मिळेल किंवा मार्केटमध्ये बसस्टँडवर पण बसलेले असतात असं दूध घेऊन. तर मी दूधवाल्याकडून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, कुकरचा डब्बा घ्यायचा आहे आणि कुकरच्या डब्याला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि वरती हे दूध गाळून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानं काय होईल, जास्त चिटकणार नाही. तसं पण हा खिरोस थोडासा चिटकतोच, पण पाणी जर लावलं तर करपणार नाही. तर पूर्ण दूध एकदा गाळून घ्यायचं आहे. तर म्हैशीचं हे पहिल्या दिवसचं दूध आहे. याच्यामध्ये मी 2 चमच खोबरं घातलेलं आहे. खोबरं घातल्यावर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही वेलची पूड, काजू बदाम वगैरे देखील घालू शकता, केसर. तर इथे मी फक्त खोबरं घातलेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी पाणी ठेवून स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्ध लिंबू कट करून टाकलेला आहे, जेणेकरून आपली कढई काळी होणार नाही. आणि असंच आपल्याला 15 ते 20 मिनिट मिडियम गॅसवर शिजू द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता 20 मिनिट झालेले आहेत आणि आपला खिरोस एकदम रेडी झालेला आहे. आता आपण काय करूयात, थंड करून घेऊयात. तर एकदा आपल्याला चाकू घालून पाहायचा आहे. जर चाकू क्लीन आला तर समजायचा आपला खिरोस शिजलेला आहे. तर थंड झाल्यानंतर याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने कट मारत याच्या चौकोनी आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत आणि पूर्ण हे खिरोस आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ओड्या काढून घ्यायच्या आहेत. तर पूर्ण क्लीन निघत नाहीत ह्या, थोडंसं खाली चिटकते, ते सुद्धा आपल्याला नंतर घ्यायचं आहे चिटकलेलं चम्मचने काढून. तर पूर्ण मी या पद्धतीने ओड्या काढून घेणार आहे. खाण्यासाठी खिरोस बनवायचा असेल तर त्याची प्रोसेस थोडी वेगळी असते. तर इथे मी वड्यासाठी खिरोस बनवलेला आहे, पाहू शकता या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, हा खिरोस खिसून घ्यायचा आहे. तर इथे मी बारकी खिसणी घेतलेली आहे, बारक्या खिसणीने पूर्ण खिसून घेणार आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला हा खिरोस खिसून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही मिक्सरला देखील फिरू शकता, पण खिसलेल्या खिरोसाच्या वड्या दिसायला तर खूपच छान दिसतात, त्याच्यामुळे मी शक्यतो खिसूनच घेते. तर पूर्ण मी खिरोस या पद्धतीने खिसून घेणार आहे. आणि जे बारीक बारीक तुकडे राहिलेले आहेत ते तुकडे सुद्धा आपल्याला बोटाच्या मदतीने मॅश करून घ्यायचे आहेत.
तर पूर्ण खिरोस मी खिसून घेते. तर हे पाहू शकता इथे मी पूर्ण खिरोस खिसून घेतलेला आहे. आता हे खिरोस आपल्याला मोजून घ्यायचा आहे. जेवढा खिरोस आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी साखर देखील घेतलेली आहे, जेवढा खिरोस आहे तेवढीच. तर आता याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी घालून आपल्याला याची घट्ट चासणी बनवून घ्यायची आहे. जे आपण म्हणतो ना गोळी येईपर्यंत चासणी बनवा, तर त्या पद्धतीची आपल्याला चासणी बनवून घ्यायची आहे. तर एकदम फुल गॅसवरच मी ही चासणी बनवत आहे. तर आपल्याला चासणी चेक करण्यासाठी काय करायचं आहे, वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि 2-3 थेंब टाकून पाण्यामध्ये पाहायचं. जर चासणीची गोळी बनत असेल तर समजायचं आपली चासणी तयार आहे. तर इथे पाहू शकता वाटीमध्ये चासणीचे थेंब टाकल्यावर पूर्ण चासणी वितळलेली आहे, म्हणजे आणखीन आपली चासणी कच्चीच राहिलेली आहे. परत एकदा इथे मी चेक करत आहे, पाहू शकता. तर इथे पाहू शकता आपली गोळी बनलेली आहे. तर या पद्धतीची आपल्याला गोळी हवी आहे, म्हणजे आपली चासणी तयार आहे. आता मी गॅस एकदम मीडियम केलेला आहे. आता जे आपण खिसून ठेवलेलं खिरोस होता ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि खिरोस घातल्यानंतर आपल्याला हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता मीडियम गॅसवर आपल्याला 3 ते 4 मिनिट लागणार आहेत. 3 ते 4 मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जर साखर कमी घेतली तर चिकट होतात, त्याच्यामुळे वड्या व्यवस्थित पडत नाहीत. त्याच्यामुळे जेवढा खिरोस आहे तेवढीच साखर घ्यायची आहे आपल्याला. तर खिरोस घातल्यामुळे आपली चासणी थोडीशी पातळ झालेली आहे, तर टेन्शन घ्यायचं बिलकुल कारण नाही. आता परत आपण हे मिक्स करत करत हे घट्ट करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता 2 मिनिट झालेले आहेत आणि 2 मिनिटांनी आपली चासणी थोडीशी घट्ट झालेली आहे. पूर्ण मिश्रण पॅन सोडेपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर इथे पाहू शकता जी आपली कढई आहे तर मिश्रण पूर्ण कढई सोडत आहे. तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर साईडला मी परातीला तूप लावून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण पूर्ण आपल्याला परातीमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ओतून घ्यायचं आहे पूर्ण. आणि पूर्ण मिश्रण ओतून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला परातीमध्ये पसरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आणि वरून थोडंसं आपल्याला दरदर दिसतंय, पण चम्मचनी जर साफ केलं तर व्यवस्थित होते आणि वड्या आपल्या खूपच छान दिसतात. तर एकदा टॅप टॅप करत असं आपल्याला पूर्ण मिश्रण दाबून घ्यायचं आहे. आता लगेच आपल्याला वड्याचा शेप पाडून द्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला शेप पाडून द्यायचा आहे. जर लगेच जर नाही केलं तर नंतर व्यवस्थित आपल्या वड्या पडत नाहीत, त्याच्यामुळे लगेच गरम असतानाच आपल्याला चाकूच्या मदतीने वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर एकदा नक्की बनवून पहा, खूपच खायला तर पौष्टिक असतोच खिरोस आणि ह्या वड्या पण खूप छान लागतात आणि अगदी 1 ते 2 महिना टिकतात. फ्रीजमध्ये नाही ठेवल्या, अशा वरती ठेवल्या तरीसुद्धा 2 महिने सहज टिकतात. त्याच्यामुळे जर कुठं खिरोसाचं दूध मिळालं तर तुम्ही अशा वड्या बनवून ठेवू शकता. तर इथे पाहू शकता वड्या थंड झालेल्या आहेत. आता आपण एक एक वडी काढून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर मी ह्या कडा मोकळ्या करून घेते आणि कडा मोकळ्या करून झाल्यानंतर चम्मच घालून ह्या वड्या आपल्या सहज निघतात. पाहू शकता किती मस्त वड्या झालेल्या आहेत. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.